साजिलजी, बदलापूर गाव म्हटलं की सर्व धर्म समभाव आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत सर्व जाती धर्माचे लोक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर कशा प्रकारे बघता तुम्ही या समाजाकडे?
बदलापूर गाव मी आधी पण म्हटलेलं आधीच्या मुलाखतामध्ये काय बदलापूर गाव इतिहासकालीन बदलापूर गाव आहे आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे इतिहास आहे, त्यांचा गाव आहे मी तर म्हणेन. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पायही सुद्धा इथे स्पर्श झाले आहे. ते शिवजयंतीचे स्वतः अध्यक्ष होते. आणि बदलापूरमध्ये विविध जाती, विविध धर्माचे लोक राहतात. याच्यामध्ये मुस्लिम समाज पण राहतो, याच्यामध्ये बौद्ध समाज पण राहतो, याच्यामध्ये संत रविदास समाज पण आहे, याच्यामध्ये आगरी समाज आहे, कुणबी समाज आहे, वाणी समाज आहे, ब्राह्मण आली आहे, छत्रपती शिवाजी महाराज पाडा आहे, मराठा समाज आहे. म्हणजे विविध समाजाचे इथे लोक एकोपानी राहतात. आणि आमचं बदलापूरमध्ये मी आधी पण म्हटलंय, आता पण म्हणेल का मला खूप अभिमान वाटतो का मी बदलापूर गावामध्ये जन्माला आलो. कारण मी बदलापूरला जे माझी बघायची जे दूरदृष्टी मी म्हणेल का माझा बदलापूरमध्ये कोणी असो, ईद असो किंवा दिवाळी असो, कुठलाही सण असो, आम्ही एकमेकांच्या घरी जातो येतो. घरातून निघाले का बाजारपेठ लागला तरी एकमेकांना बघतो, हाय नमस्कार हॅलो करतो. ते जे वातावरण आहे एवढा छान आहे आणि ते वातावरण असंच छान निवडणुकीपर्यंत पण राहायला पाहिजे. कारण काही मंडळी अशी असतात ते स्वतःचे फायद्यासाठी राजकारणाचे जे लोकांमध्ये एकमेकांमध्ये थेट निर्माण करते, आपल्याला वेटेज धरतात, अशा लोकांच्याकडे लक्ष देऊ नका. आणि तुम्ही सर्व समाजाचे आम्ही जे लोक आहे प्रभाग क्रमांक 10 मध्ये किंवा पूर्ण बदलापूर शहरामध्ये आपण एक असा मेसेज देऊ या निवडणुकीमध्ये का आम्ही बदलापूरकर आहे आणि आम्ही एकोपानी राहत होतो, राहणार आणि आयुष्यभर बदलापूरचा जे इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांपासून आहे ते इतिहास नेहमी असाच असेल आणि एवढी गवाही मी देतो.
नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. एकंदरीत पाहिलं तर आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं जे बिगुल आहे ते वाजून आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत येत्या 2 तारखेला होणार आहेत. त्यातच आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर या बदलापूर शहर, ठाणे जिल्ह्यातील एक प्रमुख असं शहर मानलं जातं बदलापूर शहर. तर येत्या 2 डिसेंबर रोजी बदलापूर शहरात निवडणुका होणार आहेत. त्यातच जर पाहिलं तर भाजप असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, सर्व पक्षामधून अनेक इच्छुक उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. मात्र नगरसेवक पदासाठी इच्छुक असताना देखील काही लोकांना नगरसेवक म्हणजे काय, नगरसेवकाची व्याख्या देखील माहिती नाही. बदलापूर शहराला कोणकोणते प्रश्न भेडसावत आहेत, अशा असंख्य प्रश्नांची आज आपण उत्तर जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत बदलापूर गावातील एक असं युवा नेतृत्व ज्यांना एक बदलापूरमधील तरुणांविषयी एक आकर्षण मिळावं, आपण जर त्यांच्या समस्यांना ते हात घालतायत आणि ते प्रश्न सोडवण्याचा ते मनापासून प्रयत्न करतायत. तर साजिलभाई, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात निवडणुकाचा बिगुल वाजलेला आहे आणि त्यातच आपण पाहतो की अनेक पक्षामधून जे आहे ते इच्छुक उमेदवार आपल्याला पाहायला मिळतात. मात्र अनेक नगरसेवक नगरसेवक पदासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मात्र काही नगरसेवक म्हणजे काय यांना नगरसेवकाची व्याख्या देखील माहिती नाही. तर तुम्ही काय सांगाल, नगरसेवक म्हणजे नेमकं काय?
सर्वात प्रथम जय हिंद. धन्यवाद, आपण माझ्याबद्दल एवढा छान बोलले. सर्वात प्रथम मला हे सांगायचं आपल्याला, आपण जे प्रश्न विचारले का नगरसेवकची व्याख्या काय, हे खरोखरच खूप महत्वपूर्ण प्रश्न आहे. कारण मी जेव्हापासून 4 तारखेपासून आचारसंहिता जाहीर झाली आहे, निवडणूक जाहीर झाली, त्या दिवशीपासून मी बघत आहे का कुठेही आपण गेलो तर मला नगरसेवक व्हायचं, मला नगरसेवक व्हायचं, मला नगरसेवक व्हायचंय. पण नेमका नगरसेवकची व्याख्या काय हे आपण समजलं पाहिजे. नगरसेवकची व्याख्या म्हणून नगरसेवक म्हणजे ते आपले वाडामध्ये असलेले नागरिकांचा सेवक असतो. म्हणजे तो सेवा करणारा सेवक अर्थ नगरसेवक तो चालक असतो, मी सोप्या भाषेमध्ये म्हणणार तर. पण आमचे वाडामध्ये स्पेशल मी बघणार, मी नगरसेवकला उभा आहे, मला तुम्ही निवडून द्या. म्हणजे जे पद्धतीने आमच्या गावामध्ये मी राजकारण बघतोय, असं वाटतोय काय नगरसेवक म्हणून कोणाची सेवा नाही करायचंय, नगरसेवक होऊन नागरिकांनी सेवेच्या नावाखालून आपला कसा राजकारण सुधारू आपण आणि त्या राजकारणाचे खाली कसा आपण व्यवसायाला पुढे घेऊन जाऊ, हेच मला उद्देश दिसतोय.
साजिलजी, आपण जर पाहिलं तर बदलापुरात असंख्य असे प्रश्न आहेत, मग ते आपण शिक्षण असो, आरोग्य असो, अनेक असे प्रलंबित प्रश्न आहेत जे अजूनपर्यंत देखील नागरिकांना मिळत नाहीये. तर तुम्ही आपण एक शिक्षणाकडे वळूया. तर आपण जर पाहिलं तर बदलापुरातले एक मोठा वर्गाचं शिक्षण घेणारा विद्यार्थी वर्ग आहे तो बदलापुरातून तो मुंबईकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतो. का आपल्या बदलापुरामध्ये अजूनही शिक्षण व्यवस्था इतकी कमकुवत आहे?
ऍक्च्युली सर्वात प्रथम तर आपण याच्यामध्ये जे शिक्षण आहे, जे शिक्षण घेणारे मुलं आहे त्यांची संख्या खूप जास्त आहे. पण इत्या पहिली ते इत्या दहावीपर्यंत ते लोक कसेही पोहोचतात, ज्यांच्याकडे आर्थिक दृष्टीने ते खूप माघार आहे तरी सुद्धा इत्या पहिली ते दहावीपर्यंत ते लोक पोहोचतात. पण इत्या दहावी नंतर जे त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे ते मार्गदर्शन अजिबात मिळत नाहीये मुलांना. आणि जे मुलांचे गोल्डन एरा ऑफ लाईफ असते 18 ते 24 किंवा 16 ते 24 आपण म्हणणार, त्यावेळीमध्ये मुलांचा नेमका बदल त्यांच्या आयुष्याचा व्हायची वेळ असते, त्यावेळी त्यांना चांगला मार्गदर्शन नाहीये. बदलापूर गावामध्ये कुठलाही चांगला असा केंद्र नाहीये, मार्गदर्शन केंद्र, ज्याच्याने त्यांना मार्गदर्शन मिळेल. समजू आपण एक माझ्या मनामध्ये नेहमी असतो, मुलांनी जसे आर्ट्स दहावी नंतर आर्ट्स, सायन्स, कॉमर्सचे स्ट्रीम्स बघतात, तसं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स पण असतात. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स मध्ये झालं ते पास झाल्यानंतर आपण MPSC, UPSC pass झाल्यानंतर आपण DM होऊ शकतो, SDM होऊ शकतो, तहसीलदार होऊ शकतो. पण मुलांना हे सर्व गोष्टी माहितीच नाहीये. तर हे मुलांपर्यंत आपण ही गोष्टी कशी पोहोचवता येईल? आज आधुनिकीकरणचा वेळ आहे, संगणक केंद्र आपण कसे उभारण्यात येऊ, म्हणजे आपले मुलं जे मराठी मीडियम मध्ये पडतात, म्हणजे स्पेशली मी वर्नाक्युलर मीडियमसाठी म्हणणार, मराठी असो, हिंदी असो, उर्दू असो, असे मुलांना संगणक केंद्र का नाहीये, आधुनिकीकरण का नाहीये, हे सर्व जी मूलभूत समस्या आहे, हे खूप मोठा प्रश्नचिन्ह मला दिसतो. आणि बदलापूर गावामध्ये स्पेशल मी म्हणेल, मी बदलापूर गावाचा म्हणजे मूल बदलापूर गावकर आहे मी, तर हे जे काही समस्या आहे मी डेली याला समोर जात आहे आणि डेली मी बघतोय.
जे मुलांकडे फीज, जे पालकांकडे फीज भरायला पैसे नाहीये, ते मुलं, ते पालकांना पण खूप खूप त्रास होतोय. म्हणजे कोणताही असा माणूस नाहीये, कोणताही असा व्यक्ती नाहीये का जे त्यांना RTE, जे RT right to education act आहे, त्या संदर्भात त्यांना माहिती देणार. किंवा आपण आरोग्य संदर्भात म्हटले, शिक्षणचं झालं, आरोग्य संदर्भात आपण म्हटले, बदलापूर गावामध्ये एक रुग्णालय आहे, पण मी कधी बघितलं नाही ऍक्टिव्हली का ते रुग्णालयामध्ये कोणी जातो. म्हणजे एक असा क्वेश्चन निर्माण झालेला आहे का तिथे इलाज होतो का नाही होतो. 100% तिथे इलाज होतो. आणि जर आपला शासनकडून जे रुग्णालय आहे त्याच्यामध्ये काय कमी आहे, त्याच्यामध्ये आपण कसा पाठपुरावा घेऊन त्याच्यामध्ये जे कमी आहे बेडची काही ते सर्व पूर्ण करू शकतो. हे सर्व मूलभूत विषय आहे. याच्याकडे जर आपण 100% लक्ष दिला तर बदलापूर गावाचा विकास व्हायला कोणी थांबू शकत नाही.
जर आपण पाहिलं तर बदलापुरात जसं पाहिजे तसं सुसज्ज असं हॉस्पिटल नाहीये, त्यामुळे बदलापुरातून आपल्याला उल्हासनगर म्हणा, ठाणे म्हणा, अशा इतर विविध ठिकाणी आपल्याला जायला लागतं. कुठेतरी बदलापूर प्रशासन कमकुवत आहे, कमजोर आहे.
हे बघा, मी साहेब प्रशासनाला कमकुवत म्हणायचे आधी मी स्थानिक पातळीवर जर तुम्हाला सांगतो, स्थानिक पातळीवर मी माझे प्रभाग, मी माझे वार्ड संदर्भात सर्वप्रथम म्हणेल, कारण मी नगर अध्यक्ष असो, आमदार असो, खासदार असो, हे प्रश्नामध्ये त्यांना दोष देऊ शकत नाही. कारण माझ्याकडे जे मी नेते लोक बघितलेले, बदलापूरमध्ये हॉस्पिटल नाहीये. ठीक आहे, एक नगरसेवकचा काम ऍटलिस्ट पाठपुरावा करायचा असतो का नाही? तुम्ही चांगला प्रशासनाला जर पाठपुरावा केला, तुम्ही शासनाकडे चांगला पाठपुरावा पत्रव्यवहार केला तर 100% 1-1.5 वर्षामध्ये सर्व गोष्टी होऊ शकते. मी तर माझ्या आयुष्यामध्ये एक ध्येय घेतलेलं आहे का आरोग्यासाठी चांगला हॉस्पिटल, शिक्षणासाठी चांगला शिक्षण मार्गदर्शन केंद्र, आणि जे पालकांना आपल्या मुलांना इंग्लिश स्कूलमध्ये पण टाकायचं आहे त्यांच्याकडे पैसे नाहीये, असे पालकांना RTE right to education जे आहे त्याच्याने त्यांना मी कसा त्यांना माहिती देणार. आणि जे मुलांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स मध्ये जायचं त्यांना DM SDM व्हायचं, त्यांच्यासाठी कसा मी केंद्र उभारणार, मी सर्व गोष्टी माझ्या माइंडमध्ये ठेवलेले आणि याच्यासाठी मी 100% पुढाकार घेणार आहे.
आपण पुन्हा नगरसेवक या विषयावर येऊया. आपण जर पाहिलं तर जेव्हा निवडणुकांचं बिगुल असतं त्यावेळेस अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते अनेक घोषणा करतात, आम्ही तुमच्या प्रभागात हा विकास करू, आम्ही तुमच्या प्रभागात तसा विकास करू. मात्र एकदा का निवडणुका झाल्या की 5 वर्ष ती नगरसेवक लोक तोंड दाखवत नाही, त्यांनी जे आश्वासन दिले असतात ती पूर्ण करत नाही. तर या अशा लोकांना काय सांगाल?
मी सर्वात प्रथम तर जे नागरिक आहे, बदलापूरचा नागरिक सुशिक्षित आहे, बदलापूरचा नागरिक जागरूक आहे, बदलापूरचा नागरिक खूप चांगल्या डोक्याचा आहे. तर जे नगरसेवकसाठी इच्छुक आपल्याला स्वतः म्हणतात, पहिले तर नगरसेवकची व्याख्या जे नगरसेवकसाठी उभे आहे त्यांनी ते समजली पाहिजे. मी जे बघतोय समोर नगरसेवकची व्याख्या म्हणजे 10, 12, 20 मुलांना पाठीमागे घेऊन फिरा, ते मुलांना हे बघ तो काय करतोय त्याच्याकडे लक्ष ठेव, ते मुलांना आकर्षित करतात तर कसं भांडणं होईल.
पण जे नगरसेवकसाठी उभे असतात ते स्वतः भांडण करायला का नाही जात? माझा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण जे नगरसेवकला उभे असतात त्यांना नगरपालिका, सीईओ किंवा निवडणूक अधिकारीकडून दिलेले निर्देश असतात स्पष्टीपणे का जर तुम्ही भांडणं केले किंवा जर तुमच्यामुळे काय झाला तर तुमच्यावर डायरेक्ट नोंदणीकृत गुन्हा दाखल होईल. म्हणून ते स्वतःला वाचवतात. पण जे पाठीमागे फिरणारा वर्ग असतो त्यांना हे गोष्टीची काही माहिती नसते. ते लोक ते नेत्यासाठी भांडणं करतात, ते नेत्यासाठी आपलं आयुष्य दावावर लावतो. पण याच्यामध्ये खूप मोठा लॉस कोणाचा होतो? जे पाठीमागे फिरणारे लोक असतात त्यांचा होतो.
अगदी बरोबर आहे साजिलजी. अनेक मोठा तरुण वर्ग जो बदलापूरला आहे, मात्र तो कुठेतरी गुरफटलेला आहे. अशा वेळेस तो काही इच्छुक उमेदवारांच्या मागे मागे फिरताना आपल्याला पाहायला मिळतो, मात्र त्यांना दिशाहीन केलं जातं असं वाटत नाही का?
100% त्यांना दिशाहीन केला जातो. हे बघा, बदलापूरमध्ये जे ऍट प्रेझेंट चालू आहे, एक प्रवाह दाखवला जातोय. प्रवाह म्हणजे ते प्रवाहाच्या विरोधात पहिले तर कोणी लढायला तयार नाहीये, अशी एक काय आपण असं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. पण मी खूप जवळून पाहतोय, मी ते एक लाईन असते, म्हणजे जे प्रवाहाला रोखणारी किंवा प्रवाहाच्या विरोधात बघण्याची जी दृष्टी असते ती कधी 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 मला वाटतं माझ्यामध्ये ती आहे. तर जेव्हा मी बघतो तर मला माहीत पडतो काय जे प्रवाह आपल्याला दिसतोय ते प्रवाह अजिबात नाहीये, ते प्रवाह आतमधून पोखरलेला आहे. पण जे तरुण पिढी आहे, मला त्यांना स्पष्ट आव्हान आहे का तुम्ही तरुण आहात, तुमच्या घरी पण तुमचे पालक आहे, तुम्हाला पण खूप काही गोष्टीची समाजाला तुमची गरज आहे. तुम्ही आपला आयुष्याचा गोल्डन पिरियड कोणाच्या पाठीमागे फिरायला घालू नका. आणि जे नगरसेवकसाठी पण उभे आहे, तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर दिसत नाही हे आम्हाला माहीत आहे, तुम्हाला नगरसेवक का व्हायचं आहे हे पण आम्हाला माहीत आहे. म्हणून बदलापूर जनतेला मी एक आवाहन करीन आणि एक रिक्वेस्ट करीन का यावेळी नवीन चेहरा, एक संधी द्या नवीन लोकांना. या बदलापूरची मातीमध्ये इतिहास घडवायची 100% क्षमता आहे आणि बदलापूरमध्ये यावेळी इतिहास घडेल. मी आज नाही बोलत, पण 3 तारखेला ज्यावेळी निवडणुकीचा रिझल्ट येईल त्यावेळी 100% बदल घडलेला असेल. कारण बदलापूरचा नागरिक एवढा सुशिक्षित आणि एवढा जागरूक आणि ज्यांनी शिक्षण नाही घेतली तरी ते एवढे मेंटली स्टेबल आहे का त्यांना माहित आहे यावेळी काय करायचंय. कारण जे बदलापूरमध्ये चालू आहे तेच मी स्पेशल माझ्या वार्डाबद्दल बोलील, तेच चेहरे, तेच लोक, तेच राजकारण, तेच राजकारणाच्या वेळी आलेले 10, 15, 20, 25 दिवस त्यांचे, आणि ते राजकारणाच्या नावाखाली आमच्या बदलापूर गावाचा बकास आम्ही यावेळी करायला देणार नाही, हे माझा ध्येय आहे यावेळी.
साजिलजी, बदलापूर गाव म्हटलं की साजिल मुल्ला हे नाव सगळ्यात अगोदर घेण्यात येतं. तर बदलापूर गावात तुमच्यामध्ये एक आकर्षण निर्माण होतं, अनेक तरुणांचा तुम्हाला सहभाग आहे. तुमचं नाव म्हटलं की एक विकास कामं देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि तुमच्या माध्यमातून जर कोणाचे काही प्रॉब्लेम्स असतील ते देखील सोडवण्याचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून होत असतो, असं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बऱ्याच गोष्टी ऐकल्या येतात. जर तुम्हाला भविष्यामध्ये नगरसेवक होण्याची संधी मिळाली तर तुम्ही कशा
सर्वात प्रथम तर नगरसेवकची संधीच्या आधी मला एक चांगला, मी बदलापूर मध्ये जन्माला आलो, बदलापूर गावाच्या लोकांसाठी मला काहीतरी चांगला करायचं आहे. मी एक समाजसेवेला खूप प्रेरित आहे. माझे काका नाझीम मुल्ला हे म्हणजे एक चांगले समाजसेवक म्हणून त्यांची ओळख होती. म्हणजे कुठलाही समाज असो, कुठलेही लोक असो, कोणीही असो, त्यांच्या घरी जे कोणी आला समाजसेवेसाठी, म्हणजे त्यांचं जे काही हे होता, जे काही प्रश्न होते, त्यांना प्रश्नाचं उत्तर देणारे माझे नाझीम काका नेहमी नेहमी अवेलेबल असायचे. तर त्यांना बघून बघून ते एक प्रेरणा घेतलेली आहे. आणि समाजसेवाला आपण नगरसेवकच्या आधी मी समाजसेवक म्हणून काय बोलतो, माझा एक ध्येय आहे का मला बदलापूर गावामध्ये शिक्षण मी घेतली आहे, बदलापूर गावामध्ये लहानसा मोठा झालो, बदलापूर गावांनी मला खूप काही दिलेलं आहे. तर आज माझी वेळ आहे, मी बदलापूर गावाला काय देऊ शकतो? मी मागचे 4 ते 5 वर्षापासून ऍक्टिव्हली, जेव्हा 10वीचे मुलं पास होतात, 12thचे मुलं पास होतात, त्यांना EWS certificate, त्यांना डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यांना ऍडमिशन घ्यायला लागण्यासाठी जे सर्टिफिकेटची गरज असतात, मी निशुल्क तहसीलदार ऑफिसमध्ये काढून देतो. त्याच्यानंतर कोणाला आरोग्यासाठी मदत, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जायला काही असतो, त्याच्यासाठी मी उभा असतो. आणि कुठलीही मदत म्हणजे काही असो, आपण आपल्या दृष्टीने जेवढे माझ्या ताकदीने होते तेवढा मी प्रयत्न करतो. कारण मला असं आहे का माझा बदलापूर हे वंचित नाहीये. काही लोकांनी याला वंचित केलेलं आहे, पण माझा बदलापूर गावाचा विकास मला करायचा आहे. माझे बदलापूर गावामध्ये जे लोक आहे त्यांच्यावर जे अन्याय वारंवार होत आहे आणि अन्याय झालाय, मी 100% बोलील, कारण लोकांना एवढा पाठीमागे घेतलेला आहे. आणि स्पेशल एक गोष्ट म्हणेन मी आपल्या माध्यमातून, आता इलेक्शन लागलाय, परत तेच चालू आहे, माझ्या पाठीमागे फिरा, मैं आपका विकास करूंगा. मेरा बोलना अलग आहे, माझा म्हणणं वेगळं आहे का मी कोणाला माझ्या पाठीमागे फिरू शकत नाही, कारण मी कोणाच्या पाठीमागे राहायला मागत नाही. मी असा बोलतो का तुम्ही माझ्या बरोबर या, तुम्ही स्वतःचा विकास करा, तुम्ही शिक्षण घ्या आणि तुम्ही माझे पुढे गेले तर मला अजून समाधान वाटेल. कारण माझा एक स्लोगन आहे, पढ़ेगा बदलापुर तभी तो बढ़ेगा बदलापुर, और अगर कमजर्फ लोगों के पीछे रहेगा बदलापुर तो बहुत ज्यादा पीछे रहेगा बदलापुर.
साजिलजी, आपण जर पाहिलं तर की अनेक उमेदवार जे आहेत आपल्याला सतत पाहायला मिळतात, मात्र तुम्हाला कोणत्या पक्षाने जर संधी दिली तर तुम्ही त्याकडे कशा प्रकारे पाहता?
मला ऑलरेडी दोन तीन पक्षाकडून मला संधीचा फोन कॉन्टॅक्ट पण आहे आणि मला वारंवार हे पण आहे का तुम्ही आमच्या पक्षातून उभे राहा. मी काही गोष्टीला खूप अभ्यासपूर्वक स्टडी करत आहे. म्हणजे आपण नुसता मैदानामध्ये उतरायचा नाहीये. जर आपण मैदानामध्ये उतरलो तर आपला जे ध्येय आहे, जे आपण म्हणत आहे, मी 3, 4, 5 वर्षापासून जे समाजकार्य जे मी हातामध्ये घेतलंय, ते समाजकार्याला मी कसा पुढे घेऊन जाणार आणि त्याच्यासाठी जे आधार आहे ते प्रत्येक गोष्टी मला घेऊन पुढे जायचं आहे. म्हणून एक ॲज अ साजिल मुल्ला तुम्ही म्हणा, एक शिक्षण प्रवर्तक म्हणून ओळख आहे, एक समाजसेवक म्हणून ओळख आहे, तर 100% जर संधी मिळाली तर संधी मिळेल पण. आणि त्या संधीचा आपण, मला माहित आहे बदलापूर गावची जी जनता आहे, कारण शेवटी जनताच जनार्दन असते आणि कोणी कितीही म्हणू द्या मी निवडून आलोय, तर जोपर्यंत 2 तारखेला मतदान होणार नाही, जोपर्यंत 3 तारखेला निवडणुकीचा रिझल्ट लागत नाही, तोपर्यंत मी म्हणू शकत नाही. कारण माझा आव्हान आहे आणि माझी एक विनंती आहे बदलापूर गाववाल्यांना का तुम्ही यावेळी निवडणुकीमध्ये मतदान द्यायच्या आधी, तुम्ही जनार्दन आहे, शेवटी जनता जनार्दन 2 तारखेपर्यंत आहे, तर तुम्ही तुमचे मताचा चांगल्या पद्धतीने वापर करा आणि चांगल्या नेतृत्वांना तुम्ही निवडून द्या. कारण तुमचा भविष्य तुम्ही कोणाच्या हातामध्ये देणार आहे? तुम्ही एक कृत्यला पुढे घेऊन जाणाऱ्या लोकांकडे देणार आहे का तुम्ही सुशिक्षित, चांगला आणि सज्ज वातावरण ठेवणाऱ्या लोकांकडे देणार आहे, हे तुम्हाला तुमच्याकडे आहे.
साजिल, जर पाहिलं तर की अनेक तरुण वर्ग जो आहे तो आपल्या सतत उमेदवारांच्या मागे आपला पडताना पाहायला मिळतो, तर अशा तरुणांना काय तुम्ही आव्हान कराल?
हे बघा, मी अशा तरुणांना एकच आवाहन करील, बदलापूरमध्ये एक पूर्वीपासून एक वातावरण आहे, काही पण झाला पोलीस स्टेशनमध्ये जातात, भांडणं लावतात, एकाला बोलतात का जा त्याच्यावर जाऊन एनसी दे, दुसऱ्याला वाटतो का तो माझ्या बरोबर आहे, त्याला पण म्हणतात तू पण जाऊन एनसी दे. मग आपण स्वतः नेता म्हणून पोलीस स्टेशनमध्ये जायचा, दोघांकडे बसायचा, साहेब जाऊ द्या दोघांना माफ करा. तर आता मी तर बदलापूरची जी पब्लिक आहे त्यांना स्पेशल एक रिक्वेस्टफुल बोलील का बदलापूरला लाभलेले जे सिनियर PI आहे शिंदे साहेब, आधी पण जे PI होते ते चांगलेच होते, पण शिंदे साहेब असे एक PI आहे का ते कायदे सुव्यवस्थेला म्हणजे कुठेही अडचणीमध्ये आणून देत नाही आणि ते एकदम सज्ज आहे. तर काही झाला तर प्रत्येक गोष्टी एकदम परफेक्ट होते. आणि तुम्ही युथ म्हणून तुम्ही कोणाच्या पाठीमागे फिरू नका, कारण जे नेते असतात ते तुमचा वापर करून घेणार आणि तुमच्यावर अधिकृत नोंदणीकृत गुन्हा जर दाखल झाला तर कोणी कोणाला वाचायला येत नाही. आणि जे बदलापूरमध्ये घाणेरडा राजकारण आहे का दोघांचे भांडण लावून द्यायचा, त्याला सॉल्व्ह करायचा आणि आयुष्यभर त्यांच्यावर उपकार करायचा, तर माझी एक विनंती आहे, असे आयुष्यभर केलेल्या उपकाराला आपण बली पडू नका. आणि तुम्ही स्वतः सज्ज आहे, तुम्ही सक्षम आहे, तुम्ही आपलं आयुष्याचे जे गोल्डन पिरियड ऑफ लाईफ आहे त्यांना कोणासमोर देऊ नका. कारण बदलापूर गाव आहे आमचा खूप छोटा ऑलरेडी, जे मतदार आहे ते सर्व एकमेकांना ओळखतात, म्हणून ते 20-25 दिवसासाठी एकमेकांवर वैर घ्यायचा आणि ते नेत्यासाठी आपल्यावर गुन्हा दाखल करून घ्यायचे, याच्यामध्ये मला काही अर्थ दिसत नाही. आणि मी जे स्लोगन आहे त्याला नेहमी पालन करणार, पडेगा बदलापूर तभी तो बढेगा बदलापूर, एवढं मला म्हणायचं आहे.
तर हे होते समाजसेवक साजिल मुल्लाजी. त्यांनी सविस्तरपणे आपली जी रचना आहे ती मांडलेली आहे. तरुणांनो, उमेदवाराच्या पाठी फिरून आपलं आयुष्य वाया घालू नका असंही त्यांनी सांगितलं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास पाहत रहा Thalak varta. धन्यवाद.